तर सकाळचे वाजले आहेत साडेसात, पावणे आठ आणि इथे पाहू शकता सकाळी सकाळी खारुताई आली आहे ग्रिलमध्ये आणि इथे कावळ्याची आणि खारुताईची काय गंमत आहे नक्कीच पहा. या खारुताईसाठी नेहमी मी शेंगदाणे किंवा घरातलं काही पण असेल तर हिच्यासाठी ठेवते आणि आज बघा कावळा कसा आला आहे, पण कसा तो तिला त्रास न देता गपचूप ती जे काय खाते तो बघतो आहे. आणि पहा दोघांची काय गंमत चाललेली आहे. बिलकुलसुद्धा कावळा इथे खारुताईला त्रास देत नाहीये किंवा तिला टोच मारत नाहीये. शेवटच्या ब-, शेवटच्या ब्लॉगपर्यंत पाहाल, खारुताई गेल्यानंतर इथे कावळ्यानी थोडंफार खाल्लेलं आहे. म्हणजे आजकालचे कावळे पण किती हुशार आहेत. काय रे कावळ्या, हम्म, खाऊ दे मला, भूक लागली. आणि बिचारा असा लांबून बघत आहे. तर असं काहीसं चित्र असतं, पहा शेवटपर्यंत.
बनवलंय रे आज?
हे आहे ड्रॅगन
बघू दे शेपटी. अच्छा, ड्रॅगन एरोप्लेन.
हा ड्रॅगन
कसं करतो तो, कसं करतो दाखव. हा, अच्छा, ड्रॅगन एरोप्लेन, वा.
हा आहे ड्रॅगन एरोप्लेन. हे बघा, ह्याची शेपटी किती लांब बनवली. हे बघा.
हम्म. बापरे.